ही आहे आमची टीम आणि पापनाशिनी गंगेच्या तीरावर वसलेले श्री काशी विश्वनाथाची नगरी म्हणजेच वाराणसी नगरीचं दर्शन करण्यासाठी आम्ही नावेच्या माध्यमातून निघालेलो आहोत. नावेच्या अपघातातून वाचण्यासाठी सर्वांना लाईफ जॅकेट घालण्यास दिलेलं आहे.
तुम्हाला घेतलं नाही ना?
काय नाही पाहिजे.
कुछ मदत करू क्या? आभारी आहे अण्णा. आता आपण श्री गंगेच्या तीरावर आहोत आणि वाराणसी काशी क्षेत्रामध्ये आपण आलेलो आहोत आणि सध्या आपण आता बोटिंगसाठी बसलेलो आहोत. हे आहे आपले सहकारी आहेत.
लागला दोर लागला, हा हा दोर लागला.
तर आता आपण निघणार आहोत काशी क्षेत्रामध्ये, मंदिराजवळ दर्शनासाठी जाणार आहोत. हा जा, बाबाने विचारता, बाबाने विचारता.
हात करा. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की
बोल.
नम पार्वती पतये. हर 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 हर.
मग तुमच्या बाजूला नाही समजत, कुठली पण पकडताना बसवते आपल्याला ना मग.
ए ए ए जरा पहिला कोण बसला?
गाडी सुरू झालेली आहे. जय शिवाजी, जय महादेव, जय जय शिवाजी, जय शिवाजी, मोरया.